Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास ऑल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या राज्य सरकारने मान्य केल्यात. मनोज जरांगे यांच्या सगेसोयरेबाबतच्या मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. त्यामुळे मराठा समाजाला मोठा दिलासा मिळालाय. पण सरकारने घेतलेल्या या निर्णयावर ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः वाशी येथे जाऊन मनोज जरांगे यांचं उपोषण सोडवलंय. यावेळी त्यांनी सरकारचा मराठा आरक्षणाबाबतचा नवा अध्यादेश मनोज जरांगे यांच्याकडे सुपूर्द केलाय. यामुळे लाखो मराठा आंदोलक आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण सरकारने मराठा आरक्षणाबाबत दिलेल्या अध्यादेशाची आम्ही होळी करू, असं प्रकाश शेंडगे म्हणालेत. आम्ही आदेशाची होळी करू, राज्यभर आक्रोश आंदोलन करू, ओबीसींसाठी नवा पक्ष उभारू, असं प्रकाश शेंडगे म्हणालेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.